नमस्कार मित्रांनो, मोहिनीज किचन डायरीजमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नागपूरची स्पेशल सांबार vadi recipe. तर कुरकुरीत अशी आपली सांबारवडी इथे बनलेली आहे. तर ती कशी बनवायची या रेसिपीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे घेणार आहे एक किलो मैदा. एक किलो मैद्यामध्ये आपल्या साधारणतः पंचवीस ते तीस सांबारवडा बनणार आहे. तर त्या मैद्यामध्ये आपण साधारणतः अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि अर्थातच सांबारवड्या कुरकुरीत झाल्या पाहिजे म्हणून त्यामध्ये आपण गरम तेलाचं मोहन घालून घेणार आहोत आणि त्याला असं छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कुठलाही पदार्थ जर आपल्याला कुरकुरीत बनवायचा असेल तर त्यामध्ये आपण गरम तेलाचं मोहन घालायचं आहे आणि जर खुसखुशीत हवा असेल तर थंड तेल घालायचं असतं. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं परफेक्ट असं मोहन आपण यामध्ये घातलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेणार आहोत. तर इथे आपली कणिक मळून तयार झालेली आहे. तर आपण आता स्टफिंग बनवायला घेणार आहोत. तोपर्यंत आपण आपली कणिक ही रेस्टला ठेवून घेणार आहोत. चला तर मग आपण आता स्टफिंग बनवायला घेणार आहोत. तर मी कढईमध्ये अगदी थोडं एक ते दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि त्या तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे व मोहरी तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आले व लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आपल्याला घालायची आहे आणि ती पण शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे सोपं ओवा बारीक करून घेतलेला आहे आणि तो यामध्ये आपल्याला मिसळून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा वाटी भाजलेले खोबऱ्याचा किस आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि अर्थातच तीन ते चार चमचे आपल्याला यामध्ये तीळ घालून घ्यायचे आहे आणि त्याला असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक छोटा चमचा आपण तिखट आणि एक चमचा आपल्याला हळद आणि एक चमचा आपल्याला धनिया पावडर यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक वाटी भाजलेले शेंगदाण्याचा कूट आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्याला साहित्यांसोबत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे कोथिंबीर. कोथिंबीरला आपण स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेला आहे. आता कोथिंबीर आपण या सर्व मसाल्यासोबत मिक्स करून घेणार आहोत. प्रमाणशीर साहित्य तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल, तर नक्की चेक करा. कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक छोटा चमचा साखर आणि एक निंबूचा रस आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. निंबूच्या रसाने आपल्या स्टफिंगला खूप जास्त छान टेस्ट येते.
तर या इथे आपलं सांबारवडीचं स्टफिंग मस्तपैकी तयार झालेलं आहे. तर आपण ते थंड व्हायला एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर मित्रांनो, अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही जर अजूनपर्यंत मोहिनीज किचन डायरीजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. तर आता आपण सांबारवडी बनवायला घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपली कणिक ही मस्तपैकी मुरल्या गेलेली आहे. तर आता आपण याची छानपैकी पापडी लाटून घेणार आहोत. आपल्याला अशी जाडसर पापडी लाटायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पापडी लाटून घ्यायची आहे आणि गोलाकार पापडी लाटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण स्टफिंग भरून घेणार आहोत. पापडीला आता दोन्ही साईडने आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्याला सांबारवडीचा आकार द्यायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण सांबारवडी भरून घेणार आहोत. तर इथे परफेक्ट सांबारवडी भरून तयार आहे. तर आपण आता सर्व अशाच प्रकारे सांबारवड्या तयार करून घेणार आहोत आणि त्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. चला तर मग आपण आता सांबारवडीला तळून घेणार आहोत. तर मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण आता सांबारवडी तळून घेणार आहोत. आपल्याला सांबारवडी ही कमी गॅसवरती तळून घ्यायचं आहे, नाहीतर सांबारवडी आतून कच्ची राहते आणि ते व्यवस्थित शिजल्या जात नाही. त्यामुळे एकदम कमी गॅसवर आपल्याला लो फ्लेमवरती ती तळून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सांबारवडीला मस्तपैकी रंग आलेला आहे आणि व्यवस्थित अशी शिजल्या पण गेलेली आहे. तर आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपली कुरकुरीत सांबारवडी एकदम तयार झालेली आहे आणि मी एका बाउलमध्ये ताक घेतलेला आहे. तर तुम्ही ताकासोबत किंवा चटणीसोबत पण सांबारवडी खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपण इथे सांबारवडी बनवलेली आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. तुम्ही आजचा व्हिडिओ वेळातला वेळ काढून पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा आपण भेटणार आहोत अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.